देवांश, काय करतोयस?
आ? काय नाही, रांगोळी काढतोय.
काय?
रांगोळी काढतोय.
काय करतोयस?
रांगोळी.
बर, दाखव मला.
असं मी ह्याच्यावरती असं माती टाकलंय साफ साफ करून.
हं?
ह्याच्यामधून तुला माती नाही येताना दिसत आहे ना, मग ह्याच्यावरती इथून माती घेतलोय.
हं. हं.
आता ह्याला असं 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 पसरवत आहे मी.
ठीक आहे, पूर्ण झाल्यावर दाखवा.
हा.
झाली का रे देवांश?
हा, झाली. पहिले इथं ना, इथे एक नव्हतं म्हणून इथे एक केलं मारलं ग. आणि इथं बघ, इथं किती छान रांगोळी आहे.
Wow, super. मला तर एवढी छान येत नाही रे देवांश.
अगं तू काय करायचं, असं तू असं ह्याच्यामधले असं पॉइंट काढायचे आणि असं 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 इथून असं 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 बोट मारत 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 जायचं.
एवढी सोपी आहे?
हा, मग एवढी सोपी आहे.